तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ram Waghmare Live YouTube चॅनलमध्ये. आज आपण जे पोलीस भरतीचे फिजिकलचे हॉलतिकीट आलेले आहे ते कसे डाउनलोड करायचे ते बघणार आहोत. तर चला मग. तर सर्वप्रथम आपल्याला त्यासाठी यायचं आहे पोलीस भरतीची जी अधिकृत वेबसाईट आहे यामध्ये आल्यावर वरतीच आपल्याला मुख्य पृष्ठ, भरतीचे नियम वगैरे दाखवलेले आहे. त्यामध्ये शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा, हे एक आहे. इथून पण आपण डाउनलोड करू शकतो व आपल्याकडे युजर I D व पासवर्ड जर असेल तो टाकून सुद्धा आपण इथून लॉग इन करून हॉलतिकीट आलेले आहे का नाही बघून डाउनलोड करू शकतो. तर माझ्याकडे युजर I D व पासवर्ड आहे, तर मी तो टाकून पहिलं लॉग इन करून घेत आहे. तुमच्याकडे तर अशा प्रकारे बघा, लॉग इन झाल्यानंतर आपल्याला पहिले मुख्य पृष्ठ दिसेल. मुख्य पृष्ठावरच आपल्याला खाली बघायचं आहे. खाली आपण जे भरलेले फॉर्म आहेत, एक, दोन किंवा तीन असू दे, जे जे काय फॉर्म असेल ते फॉर्म दिसतील. त्यामध्येच फॉर्ममध्ये प्रिंट ॲप्लिकेशन, प्रिंट रिसिप्ट, त्याच्या बाजूला एक नवीन ऑप्शन आहे प्रिंट फिजिकल हॉलतिकीट. तर त्याच्यामध्ये जे आलेले आहे त्याच्यामध्ये आपण प्रिंट करून हॉलतिकीट डाउनलोड करू शकतो. प्रिंट ॲप्लिकेशन केल्यानंतर टोकन नंबर दाखवून आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचा, त्यानंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्यावर आपल्याला हॉल तिकीटचा टॅब ओपन होईल. हॉल तिकीटचा टॅब ओपन झाला की प्रिंट म्हणून ऑप्शन येईल त्याच्यामध्ये. ते महत्त्वाचा एक विषय आहे, प्रिंटवर क्लिक केल्यानंतर जरी आपल्याला फोटो वगैरे दिसत नाही तर त्याला कॅन्सल करून कंट्रोल पी करावे, म्हणजे जी साईन व फोटो व्यवस्थितरित्या आपल्या याच्यावर हॉल तिकीटवर येऊन जाईल. आता मी हा आपल्या कम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवत आहे. अशा प्रकारे आपण हॉलतिकीट डाउनलोड करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.